jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथून ईशान्येस तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री ढोकेश्वर मंदिरात महाशिवरात्र निमित्त भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर गजबजून गेला होता. दिवसभर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. हजारो शिवभक्तांनी हर हर महादेवच्या गजराने परिसर दुमदुमून टाकला होता. श्री ढोकेश्वरची पुरातन लेणी ahmednagar जिल्ह्यात प्रसिद्ध असून इसवी सन पूर्व पाचशे पन्नास ते सहाशे पांडवकालीन कालखंडात ही लेणी तयार झाली असल्याने इतिहास अभ्यासकांचे मत आहे. महादेवाचे पिंडी पाठीमागचे यू आकाराची गुहा आहे. या गुहेतून भाविक ढोकेश्वरला हर हर महादेवाचा जयघोषात प्रदक्षिणा पूर्ण करतात. गाभाऱ्यात उत्तरेला एक मोठे नंदी आहे. मंदिराच्या बाहेर ईशान्य बाजूला भव्य दीपमाळ देखील आहे. श्री ढोकेश्वराचे मंदिर पुरातन व जागृत देवस्थान असल्याने येथे जिल्हाभरातून आलेल्या शिवभक्तांसाठी पंचक्रोशातील ग्रामस्थांच्या वतीने खिचडीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
आज या ठिकाणी टाकळी ढोकेश्वरचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री ढोकेश्वर देवस्थान म- मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त अ, अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेले आहे. तसंच अ, तालुकाभरातून तसेच जिल्ह्याभरातून अ, लोक जे आहेत ते इथे या देवस्थानाला भेट देण्यासाठी येत आहे. तर हे देवस्थान आठव्या शतकातलं असून सगळ्यांनी सगळ्यांनी या मंदिराला भेट द्या, अ, नक्कीच पाहण्याजोगं ठिकाण आहे. ढोकेश्वर मंदिर हे पांडवकालीन मंदिर असून अ, या ठिकाणी श्री ढोकेश्वर महाराजांचं जागृत असं देवस्थान वसलेलं आहे. त्यामुळे आज महाशिवरात्रीनिमित्त भरपूर अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते.
महाशिवरात्रीनिमित्त ढोकेश्वराच्या पावनभूमीमध्ये सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचं आयोजन केलेलं आहे. आमच्या टाकळी ढोकेश्वर आणि ढोकी या पंचकृषीमध्ये हे ढोकेश्वराचं प्राचीन मंदिर इथं वसलेलं आहे. अनेक वर्षापासून आमच्या या ढोकेश्वराची ख्याती आहे. इथं जर श्रद्धेने आणि मनोभावे जर देवाचं फूल लावलं तर ते शंभर टक्के यशस्वी होतं. असं हे श्रद्धेचं स्थान आमच्या ढोकेश्वराचं आहे. आणि त्यानिमित्तानं आज खास योग म्हणजे महाशिवरात्रीचा योग आहे. त्यानिमित्तानं आम्ही टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं इथं महा सप्ताहाचं नियोजन केलेलं केलं जातं. अडीच दिवसाचा आमचा सप्ताह असतो. त्या सप्त्यामध्ये तीन दिवसाचे कीर्तन होतात आणि शिवरात्रीच्या दिवशी इथे ग्रामस्थांच्या वतीने, टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं दिवसभर खिचडीचं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं.
दिवसभरामध्ये खूप लांब लांबून भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळं पुणा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून या ढोकेश्वराच्या पावनभूमीमध्ये लोक येत असतात. तरी मी सर्व ग्रामस्थांना आजच्या या महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो.
गेल्या दहा वर्षांपासून श्री साईबाबा संस्थान रुग्णालयात वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेले डॉक्टर अशोक गावित्रे हे आपल्या अनेक सामाजिक कार्यातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच देहदान हे श्रेष्ठदान असून आपल्या मृत्यूनंतर आपले अवयव गरजूंना उपयोगी पडतील या सामाजिक भावनेतून ते देहदानाचे महत्त्व पटवून जनजागृतीचे कार्य करीत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त तालुक्यातील आशा स्वयंसेविका यांनी अवयवदान फॉर्म भरून देऊन एका वेगवेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा केला. डॉक्टर अशोक गावित्रे हे अनेक वर्षांपासून अवयवदान प्रचार व प्रसार करत असून ते मोहन फाउंडेशन तसेच federation of body and organ donation व महाराष्ट्र शासन माध्यमातून अवयवदान विषय प्रबोधन करत आहे. जागतिक महिला दिन निमित्त त्यांनी आज कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविका ना अवयवदान विषयी शपथ दिली असून त्यांचे फॉर्म देखील भरून त्यांना अवयवदान कार्यास सक्रिय होण्यासाठी प्रबोधन केलं आहे. नेवासा तालुक्यातील सुरेगाव येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सुरेश दुबाले यांच्यासह महसूल अधिकाऱ्यांचे पथक रस्त्याच्या कामासाठी गेले असता एका जमावाने रस्ता कामास विरोध करत अधिकाऱ्यांसमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न बुधवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास केलाय. तसेच एकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकरणी नेवासा पोलिसांनी बुधवारी रात्री अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी बारा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपावरून दोन पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे व पोलीस कॉन्स्टेबल राघव छबुराव कोतकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजकारणात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीपासूनच संघर्ष केला. राज्य सरकारच्या योजनांचा अभ्यास करत कोट्यवधी रुपयांचा निधी मतदारसंघात आणला. आमदार झालो पण मी माझ्यात बदल केला नाही. मी पणा कधी ठेवणार नाही, शेवटपर्यंत कार्यकर्ताच राहणार असे मत आमदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतन संस्थेतील अपहार प्रकरणी उर्वरित संचालक मंडळासह एकूण चौदा जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय लेखा परीक्षक सुरेश डवले यांनी याबाबत अहवाल सादर करून नव्याने शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजारांच्या अपहरणाचा गुन्हा दाखल केला. याआधी सुमारे सात कोटी बासष्ट लक्ष रुपयांचा अपहार झाल्याचा ठपका ठेवत पतन संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब येवले, उपाध्यक्ष शरद निमसे यांच्यासह व्यवस्थापक व कर्मचारी अशा सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र अपहरणाला संपूर्ण संचालक मंडळ जबाबदार असल्याचे सांगत ठेवीदारांकडे आंदोलने केली जात होती.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील विविध गावांना पिण्याच्या पाण्यासाठी पिंपळगाव खांड धरणातून आवर्तन सोडून पाणी शिंदोडीपर्यंत पोहोचवून द्यावे या मागणीसाठी एक मार्च पासून जांबूचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी गावात आमरण उपोषण सुरू केले. दरम्यान सहा दिवस उलटूनही प्रशासन उपोषणकर्त्यांची दखल न घेतल्याने साकूरकरांनी थेट पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर सात मार्च रोजी सकाळी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. लोकसभेच्या अनुषंगाने लवकरच महायुती तसेच महाविकास आघाडीचे यादी जाहीर होणार असून यामध्ये कोणाची उमेदवारी निश्चित होणार याकडे सर्व राज्याचे लक्ष लागलेले असताना खासदार सुजय विखे पाटील यांनी महत्त्वाचे भाष्य केलं आहे. ज्या राज्यामध्ये भाजपची युती नाहीये, मित्र पक्ष नाही, ज्या ठिकाणी केवळ भाजप उमेदवार देणार नाही त्या ठिकाणचे उमेदवारी जाहीर केली आहे. आज महाराष्ट्रात तीन पक्षाचं सरकार आहे. मित्र पक्षाशी बोलल्यानंतर किती जागा वाटेला येतात यानंतर हा निर्णय घेतला जाईल. त्यामुळेच महाराष्ट्राची यादी मागे ठेवण्यात आली आहे. मात्र येणाऱ्या एक दोन दिवसांमध्ये यादी जाहीर होईल असं खासदार सुजय विखे यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी त्यांनी अनेक बाबींवर संवाद साधला आहे. यंदा पाऊस कमी झाल्याने मढी यात्रेवर पाण्याचे संकट आहे. जलजीवन योजनेसह इतर पाणी योजनेला आल्याने समस्या दूर करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी कामाला लागावे. यात्रा सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीने तसेच भाविकांना पिण्याचे पाणी देण्यासाठी कसरत करावी लागणार असल्याने देवस्थान समितीच्या सहकार्याने मढी यात्रेत पाणी टंचाईवर मात करू अशी ग्वाही प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी दिली आहे. अगोदर जाहीर केले की इतर लोक श्रेय घ्यायला तयार असतात, त्यामुळे अगोदर जाहीर न करता आधी मंजूर करून घेऊ, थेट उद्घाटन करायचे असे धोरण सध्या मी घेतले असल्याचं सांगताना आमदार लहू कानडे यांनी यापूर्वी आलेला अनुभवाविषयी बोलण्याचे टाळताना विरोधकांना चिमटा काढला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.